मुंबईतील मंत्रालयासमोर आज राज्यातील विविध विभागांमधील अधिकाऱ्यांनी एकत्र येत तीव्र आंदोलन पुकारले. विविध प्रलंबित मागण्या, पदोन्नतीचे प्रश्न, वेतनवाढ, बदली धोरणातील अन्याय आणि अधिकारांच्या उल्लंघनाविरोधात अधिकारी रस्त्यावर उतरले. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या अनेक वर्षांपासून मागण्या मांडूनही शासनाकडून ठोस निर्णय घेतला जात नाहीये. इंटरनेट सुविधांमधील अडचणी, अपुरी मनुष्यबळ व्यवस्था, वाढलेला कामाचा ताण आणि निवडणूक, आपत्ती व्यवस्थापनासारख्या जबाबदाऱ्यांमुळे अधिकारी वर्ग पूर्णपणे त्रस्त झाला आहे. संघटनेने यापूर्वीही दोन वेळा आंदोलन केले होते. आश्वासनं देण्यात आली, मात्र प्रत्यक्षात कोणतीही अंमलबजावणी झाली नाही, असा आरोप संघटनेने केला आहे. राजपत्रित अधिकारी संघटनेने पाच डिसेंबरपासून आंदोलनाचा इशारा दिला असून मागण्या मान्य न झाल्यास मुंबई मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयांसमोर उपोषण करण्याचा इशाराही दिला आहे. या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष प्रदीप रणपिसे, सरचिटणीस राजेश बदर, खजिनदार सुलभा सणस यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि अधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. दरम्यान आंदोलन सुरू असतानाच अधिकारी वर्गातील नाराजी वाढत असून शासनाने तातडीने हस्तक्षेप करावा अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे.
नमस्कार, मी प्रदीप विनायक रणपिसे, अध्यक्ष, वस्तू व सेवा कर राजपत्रित अधिकारी संघटना, maharashtra राज्य. दिनांक आजपासून आठ आठ तारीख आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून आम्ही आमच्या मागण्यांसाठी, विविध मागण्यांसाठी राज्य सरकार समोर आणि प्रशासनासमोर आज आमचे आंदोलन, अधिकाऱ्यांचे आंदोलन सुरू करत आहोत. यातल्या सर्वात महत्वाच्या मागण्या म्हणजे अधिकाऱ्यांना बसायला जागा नाही, कॉम्प्युटरमध्ये कुठल्याही सुविधा नाहीत किंवा लॅनची सुविधा नसणं, तसंच या ठिकाणी आमच्या बऱ्याचशा बदल्या किंवा प्रमोशन्स आणि ते तीस टक्क्याच्या ज्या काही आमच्या न्याय्य मागण्या आहेत यासाठी आम्ही आंदोलन सुरू करत आहोत. त्याचप्रमाणे आम्हाला चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा भेडसावणारा प्रश्न, तसेच वाहन वाह वाहने वाहनांची संख्या अपुरी आणि बसायला जागा किंवा धोकादायक जागेमध्ये आमचे अधिकारी बसत आहेत किंवा त्यांना बसण्याला जागा सुद्धा नाहीये, अशा या न्याय्य मागण्यांसाठी आम्ही संघटना म्हणून आज आजपासून आंदोलन सुरू करत आहोत. अधिकारी फक्त त्याच्यामध्ये सामील आहेत. या आंदोलनामध्ये संपूर्ण maharashtra राज्यात राज्यात प्रत्येक जीएसटी भवनमध्ये अशा प्रकारचं आंदोलन आजपासून सुरू होत आहे. तरी माझी शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे की आमच्या न्याय्य मागण्यांकडे, अधिकाऱ्यांच्या न्याय्य मागण्यांकडे आपण सहानुभूती आणि पूर्ण करण्याच्या दृष्टीने पाऊल उचलताल हे संघटना म्हणून मी आपणास आवाहन करीत आहे. धन्यवाद.
मी राजेश बदर, सरचिटणीस, राजपत्रित अधिकारी संघटना.
अध्यक्ष सरांनी आता जे सांगितलं आहे त्यात थोडंसं अजून तर काम मागण्यासाठी, बसायला जागा मागण्यासाठी आणि ज्या अत्यावश्यक सुविधा आहे या खात्यामध्ये संगणकीकरण झालेलं आहे, त्या खात्यामध्ये पुरेसे संगणक आहात का, हा आमचा प्रश्न आहे. संगणक पुरेसे जर असतील तर त्याला इंटरनेटची सुविधा आहे का? ज्या काही संगणकीय प्रणाली दिल्या आहेत त्या काम करतायत का? ही मागणी करावी लागते, हे आमचं दुर्दैव आहे. माझी माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री श्री अजितदादा पवार यांना विनंती आहे की कृपया ह्या जिव्हाळ्याच्या जे प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नाच्या माध्यमातून जी सोडवणूक होणार आहे त्यातनं या राज्याचा महसूल वाढणार आहे आणि माननीय पंतप्रधान narendramodi यांचं स्वप्न आहे की या देशाला, भारताला आपल्याला जगामध्ये एक आर्थिक महासत्ता बनवायचं आहे. ही आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी maharashtra जे आहे, ही मुंबई आपली जी आहे ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि त्या आर्थिक राजधानीतल्या सत्तर टक्क्याहून अधिक महसूल देणाऱ्यांवर ही आंदोलनाची वेळ येते आहे. कृपया याचा कुठेतरी सहानुभूतीपूर्वक सदसद्विवेक बुद्धीने विचार करा आणि आमच्या मागण्यांना न्याय द्या. धन्यवाद.
नमस्कार. राजपत्रित maharashtra राज्य वस्तू व सेवा कर राजपत्रित अधिकारी संघटनेने आजपासून दिनांक आठ डिसेंबर पास दोन हजार पंचवीस पासून आंदोलनाला सुरुवात केली आहे. आपल्या न्याय्य मागण्यांबरोबरच अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या मागण्यांची रास्त रास्त सोडवणूक करण्यासाठी हे आंदोलन उभं केलेलं आहे. बऱ्याचदा असं होतं की वस्तू व सेवा कर प्रणाली राबवत असताना फील्ड ऑफिसर म्हणून विक्री राज्यकर अधिकारी, सहाय्यक राज्यकर आयुक्त, राज्यकर उपायुक्त हे फील्डवर काम करत असतात आणि यापूर्वीपासून जे वस्तू व सेवा कर कर प्रणालीचा इतिहास बघितला असता तर या सर्व अधिकाऱ्यांना समप्रमाणात कामाचं वाटप आणि त्यांच्याकडून महसूल महसूल वाढीची अपेक्षा केली जाते आणि अशाच पद्धतीचं कल्चर असताना सध्या या वातावरणात थोडा बदल झाल्यामुळं राज्यकर अधिकाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आणि या असंतोषाचा दबाव संघटनेवर पडत गेला. या प्रश्नांची सोडवणूक अर्थातच प्रशासनानं करणं गरजेचं होतं, पण त्यातून मार्ग न निघाल्यामुळे आणि बराच काळ हे प्रश्न प्रलंबित राहिल्यानं आणि त्याची व्याप्ती वाढत असल्यानं सहकारी संघटनेनं स अधिकारी संघटनेनं हे आंदोलन घोषित केले आहे. तरी प्रशासनाने आणि राज्य शासनाने या मागण्यांचा योग्य रीतीने निपटारा करावा, त्यांची पूर्तता करावी हीच संघटनेकडून संघटनेची अपेक्षा आहे. जय संघटना. धन्यवाद.